Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पैलवान चंद्रहार पाटलांनी घेतले स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे आशीर्वाद. सांगली ठाकरे गटाच्या उमेदवारीला शिंदे गटाचं मिळणार का आशीर्वाद?
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
सांगली लोकसभेसाठी शिवसेनेच्या ठाकरे गटातून पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पैलवान चंद्रहार पाटील यांनी शिंदे गटाचे आमदार स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांचे आशीर्वाद घेतले. आज आमदार बाबर यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊंच्या प्रतिमेस अभिवादन केलं. ज्यांनी मला राजकारणात आणलं त्यांचा मी नेहमीच आदर करतो. स्वर्गीय अनिलभाऊ हे माझ्यासाठी आदर्शच आहेत. मतदारसंघाच्या विकासासाठी झटणारा नेता म्हणून त्यांची राज्यभर ओळख होती आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत मीही सांगली जिल्ह्याच्या विकासाचा वसा घेणार आहे. त्यांचे पूर्वीही आशीर्वाद माझ्या पाठीशी होते आणि आज ते जरी नसले तरी त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. ते माझ्यासाठी कायम आदर्शच आहेत, म्हणूनच मी त्यांच्या पहिल्यांदा या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी आलोय. आमचे पक्ष जरी विरोधी असले तरी माझ्या आणि बाबर कुटुंबियांचे संबंध हे घनिष्ठच आहेत, अशी भावनिक प्रतिक्रिया ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांनी दिली. यावेळी आमदार बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनीही पैलवान चंद्रहार पाटील यांचं अभिनंदन केलं व भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यामुळे सांगलीत ठाकरे गटाच्या उमेदवारीला शिंदे गटाचे आशीर्वाद मिळणार का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.